OS news, प्रवाह सत्याचा.
शिर्डी विमानतळास 150 कोटी रुपये मंजूर होतात याचा आम्हाला आनंद आहे. मात्र ज्या गावानं शिर्डी विमानतळासाठी योगदान दिलं त्या गावातील ग्रामपंचायतचे 5.5 कोटी रुपये द्यावेत, असं मत ग्रामस्थ कानिफ गुंजाळ यांनी व्यक्त केलंय. गावाचा विकास खुंटला असून जर हक्काचे पैसे मिळाले नाही तर ग्रामस्थ आंदोलन छेडतील, असा इशारा गुंजाळ यांनी दिलाय.
जो नुकताच अर्थसंकल्प सादर झाला, त्यामध्ये 150 कोटी रुपये शिर्डी विमानतळासाठी मंजूर झाले. ठीक आहे, आनंदाचा विषय. 150 कोटी रुपये सरकारने मंजूर केले शिर्डी विमानतळासाठी. पण ज्या शिर्डी विमानतळाला ज्या गावाने 1500 एकर जमीन दिली, त्या 1500 एकर जमीन देणाऱ्या गाव आजही वंचित आहे. त्या गावात शाळा नाही आहे, त्या गावात रस्ते नाही आहे. विमानतळ करतेवेळी म्हटले की आम्हाला जमीन द्या, आम्ही गावचा विकास करू, मुलांना नोकरी देऊ. आजही खूप काही तरुण बेरोजगार गावामध्ये हिंडत आहे. खूप वाईट परिस्थिती साहेब गावाची आहे. ज्या गावाच्या नावाने, ज्या विमानतळाच्या नावाने 150-150 कोटीच्या बातम्या लागल्या जात्या, त्या गावाची परिस्थिती आजही तुम्ही बघितली पाहिजे. ठीक आहे, 150 कोटी रुपये विमानतळाला दिले, विमानतळ मोठं होईल. अजित पवार साहेब म्हटले त्यात का नाईट लँडिंगसाठी चालू होईल. ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे, विमानतळ मोठं होईल, विमानही वाढतील. पण ज्या गावांनी जमीन दिली ते गाव आजही अंधारात आहे. ह्या गावाला शाळा नाही आहे. मागंही 1-1.5 वर्षापूर्वी तुम्ही शोधा, बातम्या होत्या, स्थानिक लोकप्रतिनिधींनी बातम्या दिल्या, त्या 300 कोटी मंजूर झाले, त्यात पहिला 100 कोटीचा हप्ता आला. आम्ही 4 वर्षापासून पाठपुरावा करतो, आमच्या हक्काचे ग्रामपंचायतचे 5.5 कोटी रुपये अजून तुम्ही द्यायना. आणि तुम्ही म्हणतात मागं 1-1.5 वर्षापूर्वी 100 कोटी आणले, आताही 150 कोटी आणले. हे जे 150 कोटी तुम्ही जे मंजूर केले विमानतळासाठी, त्या विमानतळाच्या गावाला पहिले हक्काचे ग्रामपंचायतचे 5.5 कोटी रुपये निधी लवकरात लवकर द्यावा, म्हणजे आम्हाला त्या पैशातून गावाच्या विकासासाठी आणि विकास करण्याची चालना मिळेल आणि शाळा बांधता येईल, रस्ते करता येईल, स्ट्रीट लाईट करता येईल. राज्य सरकारला जर तुम्ही आम्हाला हे 5.5 कोटी रुपये ग्रामपंचायतचे लवकरात लवकर दिले नाही तर हे संपूर्ण काकडी गाव स्नेहलताताई कोल्हे, भाजपाच्या प्रदेश सचिव, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेट बंद करणार आहोत.